भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून 12 बलुतेदार लघु आणि सूक्ष्म उद्योगांतर्गत विश्वकर्मा योजना शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 15मध्ये NG mill चाळ हनुमान मंदिर येथे राबवण्यात आली होती. अभियान आयोजक भारतीय जनता पार्टीचे शिवानंद कावडे यांच्याकडून विश्वकर्मा योजनेचा लाभ प्रत्येकी 1 लाख रुपये वार्षिक 5% प्रमाणे 115 नागरिकांनी नोंदणी करून घेतली आहे. प्रधानमंत्री योजनेत नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून प्रभाग 15मधील 100हून अधिक नागरिकांनी योजनेत सहभाग नोंदवून विविध योजनांची माहिती घेतली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोहन भीमर्थी, अश्विन चव्हाण, ओंकार पाटील, सत्यम क्षीरसागर, शुभम धुमाळ, मल्लिकार्जुन पाटील, अभिषेक पाटील, सनी मेहत्रे, शुभम वाघमोडे यांनी परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.